की आपल्या अधिकाऱ्यांना आजच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं लोकांचं नीट वाटेल नीड बोलायचं हे अशा पेपर ना आम्हाला म्हणून ते पेपर फेकताय किंवा समोरच्या ग्रामस्थ पण पुढच्या जर कोण

अजून माझ्याकडे पाच उदाहरण आहे तुमची लिहून नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी घेऊन भेटा माझं काही म्हणणं नाही पण मला वेगळी वेगळी सांगायला जाऊ नका सर्वांना वाट तुमची परवानगी असेल तर ते सांगतो नाही तर